लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू झाल्यापासून बारामती लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे. सध्या हा मतदारसंघ भलताच हॅपनिंग झाला आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे घरातच असलेली लढाई. बारामती लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरणार आहेत. ही सरळ लढत होईल असे वाटत असतानाच महायुतीतील आणखी एक घटक पक्ष एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांनी अचानक येथून उमेदवारी जाहीर केली. यामुळे युतीतच थोडे संबंध ताणले गेल्याचे चित्र आहे. शिवतारेंचा अजित पवारांवर राग आहे. त्याच रोषातून त्यांनी ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असून ते अपक्ष म्हणून लढणार आहेत. केवळ एवढ्यावरच हे सगळं थांबलेलं नाही, तर आता विजय शिवतारे आणि अजित पवार गटात शाब्दिक फैरी झडताना दिसत आहेत. बारामती हा कोणाचा सातबारा नाही, तिथे काय केवळ पवारांची मक्तेदारी आहे का, अशी विचारणा करत शिवतारे यांनी येथून आपली उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्याशी चर्चा केली. मात्र या चर्चेतून काही तोडगा निघालेला नाही आणि शिवतारे यांनी अद्याप आपली उमेदवारी मागे घेतलेली नाही. दरम्यान काही दिवसांपूर्वी माजी मंत्री विजय शिवतारे यांनी पवार कुटुंबियांवर टीका केली होती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.